श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. एकदा श्री महाराज सहज बोलले, जो मनुष्य 3.5 कोटी रामनामाचा जप करील त्याला भगवंताच्या प्रेमाचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. एका भटजीने त्याप्रमाणे मनापासून जप चालू केल्यावर त्याला अधूनमधून स्वप्नात देव व श्री महाराज दिसत. जागेपणी देहधारी देव दिसण्याची ही पूर्वतयारी आहे अशी त्याने कल्पना करून घेतली. काही काळाने ती स्वप्ने पडणे बंद झाली व याची जपसंख्या पूर्ण होऊन देखील देवाचे दर्शन न झाल्याने तो नाराज झाला. त्यात फार जप झाल्याने व मला देव दिसला पाहिजे या कल्पनेचा दाब मनावर पडल्याने त्याची झोप उडून त्याला उन्माद झाला. श्री मध्ये मध्ये त्याला खरा देव कसा आहे, दर्शन होते म्हणजे काय, जप किती व कसा करावा इत्यादी गोष्टी समजावीत. परंतु तो त्याच्या विपरीत कल्पनेच्या बाहेर न आल्याने श्रींच्या मागे देवाचे दर्शन करून देण्यासाठी हट्ट करू लागला. एक दिवस जेवणाच्या आधी तो विहिरीच्या काठावर जाऊन बसला आणि विहिरीत उडी मारण्याची धमकी देऊ लागला. श्रींनी त्याला परोपरीने समजविण्याचा प्रयत्न करून देखील जेव्हा तो ऐकेना तेव्हा श्रींनी आपल्या पायातील खडावा काढली व सटासट त्याच्या कपाळावर व डोक्यावर मारायला सुरुवात केली. तसा तो ओरडू लागला, रामा वाचव, रामा वाचव. श्री म्हणाले, गाढवा, माझ्या रामाचं नाव घेतोस? आणि अजून मारू लागले. तेवढ्यात त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. हे पाहिले मात्र श्रींनी आपल्या हातातील खडावा दूर फेकली आणि एखाद्या आईने आपल्या लेकराला जवळ घ्यावं त्याच ममतेने, वात्सल्याने त्याला आपल्या कुशीत घेतलं व शांत केलं. पुढे लोकांना म्हणाले, मला नाईलाज म्हणून याला मारावं लागलं. परमार्थाच्या विपरीत कल्पनेने ताण येऊन केलेल्या जपामुळे याच्या डोक्यात उन्मादवायू शिरत होता व त्याच्या डोळ्यांतून आज जर पाणी आले नसते तर तो वेडा झाला असता. डोक्यावर मारणे हाच यावर उपाय असल्याने मला त्याला मारावे लागले. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.